नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील 16 डिसेंबर रोजीचे दुपारनंतर जाहीर झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. कळवण येथे लाल कांद्याची आवक 4050 क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 1500, कमाल दर 2905, सर्वसाधारण दर 2100 रुपये असे होते कळवण येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.